नमस्कार मंडळी, मी Vaidya Atul Kale होई आयुर्वेद साक्षरवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत उन्हाळ्याविषयी. आयुर्वेदामध्ये बऱ्याच ऋतुचर्या दिलेल्या आहेत, ऋतू दिलेले आहेत आणि काळाची विभागणी दोन भागामध्ये केलेली दिसते बघा. एक आहे विसर्ग काळ आणि एक आहे आदान काळ. विसर्ग म्हणजे काय, सृष्टी आपल्याला भरभरून देत असते, बळ देत असते, ताकद देत असते, नंतर भूक देत असते. आणि दुसरा जो आदान काळ आहे त्याच्यामध्ये ही सृष्टी आपल्या शरीरामधून स्निग्धांश खेचून घेते, भूक खेचून घेते, बल खेचून घेते, स्ट्रेंथ खेचून घेते आणि आपल्याला दुर्बळ बनवते. आणि ह्या आदान काळामध्ये तीन ऋतू येत असतात. एक आहे शिशिर, दुसरा आहे वसंत आणि तिसरा आहे ग्रीष्म ऋतू. शिशिर ऋतूमध्ये बळ चांगलं असतं तसं, कारण ही सुरुवात असते आदान काळाची ना, म्हणजे हिसकावून घेण्याची, बळ हिसकावून घेण्याची. आणि त्याच्यानंतर वसंत ऋतू येतो, त्याच्यामध्ये मध्यम बळ असते शरीरामध्ये, आपली जी ताकद असते ती मध्यम प्रमाणात असते. आणि ग्रीष्म ऋतूमध्ये पूर्णच ताकद, आपल्या शरीरामधली ताकद हा निसर्ग ओढून घेत असतो, खेचून घेत असतो. हाच ग्रीष्म ऋतू त्यामुळे अतिशय तीव्र असा असतो आणि आपल्या शरीरामध्ये बरेच विकार उत्पन्न करू शकतो आणि दुर्बळता पण आपल्याला आणू शकतो. आता हे सगळे तिन्ही ऋतू बघितले ह्या आदान काळामधले, तर आत्ता चालू आहे वसंत ऋतू. पण तुम्ही जर नीट निरीक्षण केलं असेल तर तुमच्या हे लक्षात येईल, अगदी फेब्रुवारीपासून, म्हणजे शिशिराचा अगदी शेवटचा जो काळ होता, म्हणजे थंडीचा शेवटचा काळ होता, तेव्हाच आपल्याला उकाड्याची चाहूल लागली आणि उकाडा जाणवायला लागला, थंडी कमी झाली आणि वातावरणातलं टेम्परेचर जे आहे, उष्णता वाढल्यासारखी आपल्याला वाटायला लागली आणि उकडायला लागलं, अर्थात उकडायला लागलं आपल्याला. आणि हे का होतं आहे? कारण मी नेहमी सांगतो की आपण जे काही करत असतो किंवा आपण आपली जी काही लोकं आहेत बाकीचे, आपल्या देशामध्ये जे काही कारखाने आहेत, नंतर गाड्या आहेत, त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होतंच आहे. तसे ऋतुवैषम्य आहे. ऋतुवैषम्याचा अर्थ तो आहे की जो ऋतू आहे त्याच्यापेक्षा वेगळी लक्षणं निर्माण होतात, वेगळी लक्षणं दिसायला लागतात. म्हणजे आता शिशिर ऋतूमध्ये आपण बघतो फेब्रुवारीच्या अगदी मध्याच्या नंतर आपल्याला उन्हाळा जाणवायला लागला, अगदी कडक उन्हाळा जाणवायला लागला आणि त्याचे त्रास पण आपल्याला व्हायला लागलेत. आणि आत्ता आपण पाहतोय मार्चमध्ये तर प्रचंड उन्हाळ्याची गरमी आपल्याला जाणवते आणि त्याचे त्रास पण आपल्याला होताना दिसतात. तर आता हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की आता हा जो उन्हाळा चालू झाला आहे, म्हणजे मार्चमध्ये चालू झाला आहे उन्हाळा, तर त्याच्यापासून आपलं रक्षण करायचं कसं हो? तर आयुर्वेदामध्ये काही त्याच्याबद्दल दिलं आहे का? तर आयुर्वेदामध्ये सगळ्या ऋतुचर्या दिलेल्या आहेत. ग्रीष्म ऋतूमध्ये, मूळतः ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये जे काही बदल घडतात आणि त्या बदलांपासून होणारे जे काही आजार आहेत किंवा आजार स्वरूपाचे बदल आहेत, त्याच्यापासून आपलं रक्षण कसं करायचं, आपल्या शरीराचं रक्षण कसं करायचं, याच्याबद्दल इत्थंभूत माहिती आपल्याला आयुर्वेद देतो. आणि त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. आपला आहार कसा असावा, आपला विहार कसा असावा आणि आपण ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्याच्या उष्णतेपासून आपलं रक्षण कसं करायचं ते. चला तर मग.
मंडळी, मी मगाशी म्हटलो की फेब्रुवारीमध्येच उकाडा चालू झाला आहे, उन्हाळ्याची चाहूल लागली आपल्याला. आणि आता मार्चमध्ये आपण जो आलो आहे त्याच्यामध्ये आपण हे पाहतोय की मार्चमध्ये हा उकाडा अतिशय तीव्र झालेला आहे आणि लोकांना त्रास पण व्हायला लागलेला आहे. अगदी आता SSC board आपण पाहतो, SSC बोर्डाचा जो पॅटर्न आहे तो CBSE पॅटर्नप्रमाणे केलेला आहे त्या लोकांनी. आणि त्याच्यामुळे झालं आहे काय, ते पूर्ण एप्रिलमध्ये जी आधी सुट्टी लागायची आपल्याला एप्रिलमध्ये, ते एप्रिलमध्ये पूर्ण शाळा असणार आहे. आणि ह्या एप्रिलमधल्या शाळेमध्ये आपण जास्त ह्या उकाड्याचा अनुभव घेणार आहोत, मुलं घेणार आहेत अनुभव. त्याच्यामुळे मुलांना ऑब्व्हियसली ह्या उन्हाचा त्रास होणार आहे, उन्हाळ्याचा त्रास होणार आहे आणि आत्ता तो व्हायलाही लागला आहे तसा. मग या उन्हाळ्याच्या त्रासापासून आपण स्वतःचं काही रक्षण करू शकतो का, याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर या उन्हाळ्याच्या त्रासामुळे होतंय काय, आता आम्ही सगळे पेशंट बघतोय तर असं लक्षात येतंय की जास्ती असं ॲसिडिटीचा त्रास होतोय, मळमळीचा त्रास होतोय, उलटीचा त्रास होतोय, डोकं दुखतंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शरीरातलं पाणी कमी होतंय, ज्याला आपण डिहायड्रेशन म्हणतो. मग अशा या गोष्टींपासून स्वतःचं रक्षण कसं करायचं? आणि आणखी एक की उन्हातून जाऊन आला एखादा जण, त्याच्या त्वचेवर रॅशेस येतात, अगदी आग होतीये त्वचेची, त्वचेला सूज येतीये, लालसर त्वचा होतीये, हे सगळे त्रास आत्ता आपल्याला होताना दिसतात. मग त्याच्यापासून रक्षण करायचं कसं, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. मंडळी, ग्रीष्म ऋतूमध्ये जो सूर्य तापलेला असतो त्याच्यापासून रक्षण कसं करायचं याची ग्रीष्म ऋतुचर्या आयुर्वेदामध्ये दिलेली आहे. परंतु या ग्रीष्म ऋतूमध्ये आयुर्वेदाचं वर्णन सूर्याबद्दल असं आहे की उष्ण तीक्ष्ण गुणाने सूर्य तळपत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सूर्याच्या तापामुळे आपल्या पृथ्वीवरची हवा गरम होते, त्यामुळे या हवेला अर्कवायू म्हणतात. अर्काचा अर्थ सूर्य. आपण अर्काला, रुईला पण अर्क म्हणतो. रुई उष्ण आणि तीक्ष्ण असते, गरम असते एकदम. तसाच हा सूर्य गरम असतो एकदम आणि उष्ण आणि तीक्ष्ण पण असतो आणि त्याच्यामुळे आपल्या पृथ्वीवरची हवा एकदम गरम होते, हॉट होते आणि ती हवा वाहत असते. हवा ऑब्व्हियसली वाहत असल्यामुळे घरामध्ये सुद्धा गरमाई येते, घराची हवासुद्धा गरम होते आणि त्याच्यामुळे आपलं रक्षण करण्यासाठी, घरामध्ये सुद्धा रक्षण करण्यासाठी काही उपाय आयुर्वेदामध्ये दिलेले आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर काही साधे सोपे उपाय आहार विहाराचे आहेत. आहार कसा असावा, तर आहार थंड गुणाचा असावा, लघु म्हणजे हलका असावा पचायला आणि वेळेवर जेवण करावं. आणि आहार या ऋतूमध्ये कमी घ्यावा. याचं कारण असं की ग्रीष्म ऋतूमध्ये भूक मंदावलेली असते. याचं कारण असं की या ऋतूमध्ये आपल्याला खूप घाम येतो आणि आपल्या पोटातला अग्नी घामावाटे बाहेर पडत असतो, त्यामुळे भूक मंदावते. आपल्याला जरी भूक लागली तर ती एवढी तीव्र नसते किंवा पचवायला सक्षम नसते. त्यामुळे जड पदार्थ, गोड जड पदार्थ, दुधाचे पदार्थ, नंतर बर्फी, पेढे, बासुंदी असे पदार्थ ह्या ऋतूमध्ये घेऊ नयेत. मग ह्या ऋतूमध्ये गोड पदार्थ घ्यायला सांगितलेले आहेत, परंतु ते हलके असावेत, पचायला हलके असावेत. सरबतं आहेत, नंतर द्राक्ष आहेत, डाळिंब आहे, खरबूज आहे, कलिंगड आहे, आंबा आहे, हे सगळी जी फळं आहेत ह्याचे रस गोड पण असतात आणि पचायला हलके असतात आणि आपल्या शरीराचं प्रीणन करतात, तर्पण करतात. म्हणजे भाजीवर कसं पाणी मारतो, भाजी टवटवीत होते, किंवा भाजीचं जे मुळं आहे ते आपण पाण्यामध्ये ठेवली तर भाजी टवटवीत होते. तसंच ही फळं जर आपण घेतली तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. ह्या फळांचे रस ताजे घ्यायला हवेत. मी नेहमी म्हणत असतो की ताज्या फळांचे म्हणजे जिवंत फळांचे जिवंत रस जिवंत शरीरामध्ये जेव्हा आपण घेतो तेव्हा जिवंत शरीर हे परत प्रफुल्लित होतं, टवटवीत होतं. त्यामुळे हे कधी लक्षात ठेवा की या ऋतूमध्ये फळं जास्त खायची आणि फळं तुम्हाला जर रस आवडत असतील तर त्या फळांचे रस काढायचे आणि 5 ते 10 मिनिटात पिऊन टाकायचे. त्या रसामध्ये एक जिवंतपणा असतो, त्याच्यामध्ये एक अग्नी असतो. अग्नी म्हणजे पित्त वाढवणारा अग्नी नाही, जिवंतपणाचा अग्नी असतो आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये त्याचं ॲसिमिलेशन लवकर होतं आणि तुमच्या रसरक्तामध्ये ते फळांचे रस लवकर जातात आणि तुमचं डिहायड्रेशन लवकर कमी होतं. आता ही जी मी फळं सांगितली ती थंड गुणाची असतात, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं पित्त, त्या पित्ताचा उष्ण तीक्ष्ण गुण हा कमी होतो, शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. त्यामुळे हे कधी लक्षात ठेवायचं की फळांचे रस, ताज्या फळांचे रस, थंड फळांचे रस हे फार महत्त्वाचे आहेत. इथे अननस चालणार नाही आपल्याला. मी जी फळं सांगितली त्याचे रस घेणं महत्त्वाचं आहे. याशिवाय आपण सब्जाचं पाणी घेऊ शकतो. सब्जा मिळतो आपल्याला माहिती आहे, तो भिजवायचा, तो थोडा फुगतो, त्याच्याभोवती एक आवरण तयार होतं, त्या सब्जाचं पाणी घेऊ शकतो. नंतर दुर्वा वाळ्याचं पाणी घेऊ शकतो, वाळ्याचं सरबत घेऊ शकतो. याशिवाय आपल्याकडे गुलाबाचं सरबत पण मिळतं, जे आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण करतं. त्याच्याशिवाय आणखी एक सोपा उपाय की गुलकंद आणायचं बाजारातून, एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, गुलकंदाचा एक चमचा हलवायचा, त्याच्यामध्ये जर गोड कमी असेल तर थोडी खडीसाखर घालायची, ते सरबत घ्यायचं. अशा गोष्टी केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होईल आणि ज्या उकाड्यामुळे आपल्या शरीरात जे पित्त वाढतं आहे ते वाढणार नाही आहे. आहारामध्ये म्हणाल तर सुपाच्य, लघु आणि थंड गोष्टीच घ्यायला हव्यात. ज्वारी ही थंड असते आणि पचायला हलकी असते, त्यामुळे ज्वारीची भाकरी या ऋतूमध्ये चांगली. चपाती घ्यायची झाली तर खपली गव्हाची चपाती घ्या, तो गहू थंड पण असतो, त्याच्यामध्ये फायबर जास्त असतात, ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो आणि पचायला सोपा पण असतो. त्यामुळे खपली गहू आणि ज्वारी ही महत्त्वाची आहे. नाचणी घेऊ शकता, नंतर जवसाची चटणी घेऊ शकता, नाचणीची भाकरी खाऊ शकता, जुन्या तांदळाची भाकरी खाऊ शकता. आणि डाळींमध्ये मुगाची डाळ ही अतिशय महत्त्वाची आहे. आयुर्वेदामधल्या अग्रसंग्रहामध्ये मुगाची डाळ ही सर्वोत्तम सांगितलेली आहे, अतिशय उत्कृष्ट असं धान्य म्हणून सांगितलेलं आहे. हे पचायला हलकं असतं आणि थंड पण असतं, त्यामुळे मुगाच्या डाळीची खिचडी, मुगाच्या डाळीचं भात, मुगाच्या डाळीचं वरण असे बरेच जिन्नस, मुगाच्या डाळीचं गावण आहे किंवा ज्याला आपण डोसा म्हणतो, ते सुद्धा आपण करून खाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा थंडावा राहील आणि आपलं शरीर जे आहे बाहेरच्या उष्णतेला काउंटरॅक्ट करण्यासाठी सक्षम होईल, त्याची इम्युनिटी वाढेल. ह्या ऋतूमध्ये तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीची निरा मिळत असेल तीही उत्तम आहे. नारळाचं पाणी चांगलं काम करू शकतं डिहायड्रेशनसाठी. ऊसाचा रस, चांगला ताजा ऊसाचा रस बर्फ न घालता तो घेतला तरी आपल्या शरीरातलं डिहायड्रेशन लवकर कमी होऊ शकतं, शरीरामध्ये थंडावा निर्माण होऊ शकतो. ह्या ऋतूमधल्या भाज्यांचा जर विचार केला आहारामध्ये तर मी नेहमी प्रत्येकाला सांगतो की वेलीवरच्या भाज्या घ्या, त्या थंड असतात, सुपाच्य असतात, पचायला हलक्या असतात आणि तुमच्या शरीरामध्ये पित्त कमी करतात. मग त्याच्यामध्ये पडवळ आहे, दुधी भोपळा आहे, दोडका आहे, घोसाळा आहे, नंतर ते चक्री भोपळा आहे, अशा बऱ्याच भाज्या आपण या ऋतूमध्ये खाऊ शकतो. भेंडी खाऊ शकतो. जर आपण या भाज्या आपल्या आहारामध्ये ठेवल्या तर आपल्या शरीरातलं पित्त कंट्रोलमध्ये राहणार आहे, उष्णतेपासून आपल्याला त्रास होणार नाही आहे. मंडळी, जर तुमची पित्त प्रकृती असेल किंवा पित्तवात प्रकृती असेल आणि जर तुम्ही उन्हातून फिरून घरी आलात तर तुमच्या त्वचेवर रॅशेस यायची शक्यता जास्त असते. याचं कारण असं की तुमच्या शरीरामध्ये पित्त ऑलरेडी जास्त आहे, त्याचा उष्ण तीक्ष्ण गुण जास्त आहे आणि जेव्हा तुम्ही उन्हातून फिरून येता तेव्हा तुमचं डोकं गरम होतं, त्वचा गरम होते आणि त्वचेवर रिॲक्शन निर्माण होण्याची जास्त शक्यता असते. याचं कारण आणखी पण एक आहे की पित्त प्रकृतीची माणसं सुकुमार असतात, नाजूक असतात, त्यांची त्वचा जास्त गोरी असते, त्यांच्या त्वचेमध्ये मेलॅनिन पिगमेंट्स कमी असतात, त्याच्यामुळे त्यांची त्वचा लवकर लाल होते, लवकर त्या त्वचेला सूज येते आणि लवकर रॅशेस यायची पण शक्यता जास्त असते. मग अशा व्यक्तीमध्ये काळजी घेतलेली बरी. उन्हात शक्यतो पडायचंच नाही बाहेर, दुपारचं उन्हात बाहेर पडायचं नाही आणि पडायचं झालंच तर मऊ सुती आणि तलम कपडे घालून सगळं अंग व्यवस्थित झाकूनच बाहेर पडायचं. आणि जे अवयव अगदी सगळं झाकलं तरी काही अवयव उघडे राहणारच आहेत, मग अशा अवयवांवर सनस्क्रीन लावलेलं कधीही चांगलं. आणि या जोडीला आपण आणखी आयुर्वेदाचे पण काही उपाय करू शकतो. जसं बाहेर जायच्या आधी तुम्ही मुलतानी माती लावू शकता, गुलाबाच्या पाकळ्या असतात त्याची पेस्ट करून त्वचेवर लावू शकता, नंतर अनंतमूळ, चंदन, सुगंधी कचोरा, मुस्ता अशा ज्या पावडर आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या ज्या त्वचेसाठी चांगल्या आहेत त्याची पेस्ट करून तुम्ही त्वचेला लावू शकता. आणि उन्हातून फिरून आल्यावर जर त्वचेवर सूज आली, त्वचा लालसर झाली, रॅशेस आले त्वचेवर, तरी तुम्ही चंदन, मुस्ता, कचोरा अशा ज्या पावडर्स मी आत्ता सांगितलेल्या आहेत त्याची पेस्ट करून लावू शकता. गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्याची पेस्ट करून लावू शकता, मुलतानी मातीची पेस्ट लावू शकता. या सगळ्या पेस्ट लावल्यामुळे त्वचेवर जी रिॲक्शन झालेली आहे, त्वचेवर उन्हाची जी रिॲक्शन झाली ती कमी होते आणि त्वचेची सूज आणि लालसरपणा कमी होतो. मंडळी, पूर्वीपासून ऊन बाधू नये यासाठी कांदा वापरायची पद्धत आहे. म्हणजे एखादा उन्हामधून आला आणि त्याचा घोळणा फुटला, नाकातून रक्त यायला लागलं, तर अशा वेळेस नाकात कांद्याचे 3-3 4-4 थेंब कांद्याच्या रसाचे हे टाकायची पद्धत आहे.
आणि याशिवाय बाहेर जाताना ऊन बाधू नये यासाठी आपण जी टोपी घालतो त्याच्या खाली कांद्याची एक आडवी फोड ठेवायची फक्त आणि टोपी घालायची, त्याच्यामुळे सुद्धा ऊन बाधत नाही. अशा गोष्टी पूर्वीपासून आपल्याकडे केल्या जातात, परंतु आपण त्या विसरलो आहोत. आता आपण वेगवेगळ्या गोष्टी वापरतो, सनस्क्रीन वापरतो, त्वचा जळत नाही हे खरं, परंतु उन्हाचा आतमध्ये प्रवेश होतो आणि पित्त वाढतंच. मग अशा वेळेस उन्हातून तुम्ही जेव्हा येता तेव्हा तुमच्या शरीरातलं पित्त वाढलेलं असतं, तुम्हाला डिहायड्रेशन झालेलं असतं. मग अशा वेळेस लगेच खटाखटा पाणी कधीही प्यायचं नाही. घटाघटा मी जे फळांचे रस सांगितले ते कधीही प्यायचे नाहीत. तर त्याच्याऐवजी काय करायचं, थोडा वेळ बसायचं, थंड व्हायचं, मग हळूहळू एखादं सरबत असेल, पाणी असेल, ते हळूहळू घोटघोट प्यायचं. आणि हे पण कधी लक्षात ठेवायचं की आल्या आल्या फ्रीजमधलं पाणी प्यायचं नाही, फ्रीजमधलं कोल्ड्रिंक प्यायचं नाही. त्यापेक्षा माठाचं पाणी चांगलं, हांड्यातलं पाणी चांगलं. हे व्यवस्थित बसून थंड झाल्यानंतर हळूहळू घोटघोट प्यायचं, जेणेकरून हे पाणी आपल्या शरीरामध्ये ॲसिमिलेट व्हायला थोडा वेळ मिळेल आणि आपलं डिहायड्रेशन कमी होईल. या सगळ्या गोष्टी उन्हापासून आपलं रक्षण करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या सगळ्याचा उपयोग करा. आणि त्यावर आणखी काही गोष्टी सांगतो. जसं आता रूममध्ये फार गरमही असते, मग अशा वेळेस करायचं काय, तर लोकं AC लावतात, फॅन लावतात, परंतु फॅनलासुद्धाही गरमी कधी कधी दाद देत नाही. मग अशा वेळेस आयुर्वेदामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेतच, परंतु पूर्वीपासून म्हणजे ज्यावेळेस फॅन नव्हता, AC नव्हता, तेव्हापासून वाळ्याचे पडदे वापरायची पद्धत होती. वाळा कसा असतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जाळीसारखा असतो, त्याची मुळं जाळीसारखी असतात आणि त्याचे पडदे पूर्वी केले जायचे आणि हे पडदे खिडक्यांना लावले जायचे आणि हे पडदे भिजवले पण जायचे. त्यामुळे बाहेरून येणारं वारं या खिडक्यांमधून, या पडद्यांमधून आत यायचं आणि हवा थंड व्हायची आणि सुगंधी पण व्हायची आणि आपल्या शरीरातलं पित्तसुद्धा खूप छान कमी करायची. हे सगळे उपाय आपल्या आयुर्वेदामध्ये, आपल्या परंपरागत शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. परंतु ह्या वाळ्याच्या पडद्यांचा उपयोग आपण उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी आत्ताच्या घडीला करू शकतो का? तर नक्कीच करू शकतो. खिडक्यांना वाळ्याचे पडदे लावू शकतो. शिवाय आपल्याला माहिती आहे कूलर आपण वापरतच असतो, त्याच्या मागे एक जाळी असते. त्या जाळीच्या ऐवजी जर आपण वाळ्याचा पडदा लावला आणि त्याच्यावर पाणी पडत राहतंच ऑब्व्हियसली, आणि त्या पाण्यामधून तो पडदा ओला होतो आणि त्याच्यामधून जे वारं खेचून, त्या पंख्याने जे खेचून आपल्यापर्यंत जातं ते नक्कीच सुगंधी आणि शीत होऊन येतं. त्यामुळे अशा पद्धतीने सुद्धा आपण वाळ्याच्या पडद्याचा उपयोग करू शकतो. हे सगळे उपाय आपण उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी उपयोगात आणू शकतो. या सगळ्यांचा वापर करा, तुम्हाला खूप छान फायदा होईल. हा सगळा उन्हाळा तुम्हाला सुसह्य होईल आणि तुमच्या आरोग्याचं पण रक्षण होईल. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करा आणि तुमचं आरोग्य ठणठणीत ठेवा. परत भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.